नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडीची रेसिपी पाहणार आहोत. तर ह्या कोशी कोथिंबीर वड्या तुम्ही पंधरा ते वीस दिवस छान स्टोअर करू शकता. तर इथे कोथिंबीरची एक जुडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे एक मोठी जुडी होती, तर ती इथे स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर त्याच्यानुसार मी हिरवी मिरची वापरणार आहे पाच ते सहा. जर तुम्ही लाल तिखट वापरणार असाल तर हिरवी मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तसेच लसूण घेतलेला आहे पंधरा ते वीस पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे बारीक चिरून, जेणेकरून ते छान बारीक होईल. तर एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा ओवा, जेणेकरून आपल्या वडीला छान खमंगपणा एकसारखा लागेल. तर इथे सर्व मिश्रण मी पाणी न टाकता ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहे. सर्व मसाल्यांचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे एक मोठी जुडी कोथिंबीर आहे, तर त्यानुसार मी बेसन पीठ मोठे अडीच चमचे, तसेच तांदळाचे पीठ पाव चमचा. तर इथे कोथिंबीरच्या निम्मी आपल्याला बेसन पीठ घ्यायचे आहे. तांदळाच्या पिठाने छान खुसखुशीतपणा येतो. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचे पीठ वापरले तरी चालेल. तर इथे हळद अर्धा लहान चमचा, हिंग पाव लहान चमचा, गरम मसाला पाव लहान चमचा, कलोंजी घेतलेला एक चमचा. कलोंजीने अतिशय छान चव येते, तर नाही वापरली तरी चालेल, ऑप्शनल आहे. तीळ घेतलेले आहे दोन चमचे, धने पावडर एक चमचा, मीठ घेतले आहे चवीनुसार. इथे सर्व साहित्याचे प्रमाण प्लीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करणे. कोथिंबीर जर कोथिंबीरचे प्रमाण जर जास्त पाहिजे असेल तर पिठाचे प्रमाण थोडेसे कमी घेतले तरी चालेल. जे आपण सुरुवातीला हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं, ओवा जे क्रश करून घेतलेले आहे तर ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मिक्स करताना शक्यतो इथे पाण्याचा कमीत कमी वापर करणे. तर इथे मी दोन ते तीनच चमचे पाणी वापरून ह्याचा एक गोळा मळून घेत आहे. तर अशा प्रकारे छान आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. जर तुम्हाला ह्या वड्या अतिशय खुसखुशीत पाहिजे असेल तर एक चिमूट तुम्ही सोडाही वापरू शकता, पण सोडा न वापरताही आपल्या ह्या वड्या अतिशय खुसखुशीत अशा बनतात. अशा प्रा प्रमाणे रोल बनवून इथे मी चाळणीला तेल लावून घेतलेले आहे, जेणेकरून आपले हे रोल चिकटणार नाही. तर हे रोल अशा प्रकारे सर्व आपल्याला हलक्या हाताने करून घ्यायचे आहेत, दाबून करू नये. तर इथे पाहू शकता पीठ अतिशय घट्ट किंवा पातळ ठेवले आहे, मध्यम ठेवलेले आहे. तर आता आपले हे रोल तयार आहे. तर कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि हे रोल आपण पंधरा मिनटं मीडियम आचेवर छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही स्टीमरमध्ये शिजवून घेतले तरीही चालतील. तर इथे मी पंधरा मिनटं ह्या रोल छान शिजवल्यानंतर पाहू शकता पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. हे रोल तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद पिशवीत भरून फ्रीजरमध्येही ठेवू शकता आणि शक जेव्हा पाहिजे तेव्हा काढून ह्या वड्या तळू शकता. तर अशा प्रकारे जर तुम्ही फ्रीजमध्ये जर रोल ठेवले तर असे जे कण वडीचे कोथिंबीरचे पिठाचे निघतात ते निघणार नाहीत. अतिशय छान आपले ह्या वड्या कट होतात. तर ही ते मी फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच यात रोल थंड करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे छान पातळ पाहू शकता आपल्या कोथिंबीर वड्या तयार तयार आहेत. तर इथे मध्यम आचेवर छान कडकडीत तेलात ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. जर तुम्ही रोल बनवून किंवा असेच रोल जर डीप फ्रीजरमध्ये ठेवले तर पंधरा ते वीस दिवस तुम्ही पाहिजे तेव्हा हे रोल काढून कोथिंबीर वड्यांचा स्वाद घेऊ शकता. तर अशा प्रकारे पाहू शकता सोनेरी रंगावर दोन्ही बाजूनी ह्या आपल्या कोथिंबीर वड्या छान तळून झालेल्या आहे. तर रेसिपी नक्की आवडली तर ट्राय करा. तसेच स्टोअर करण्याची पद्धत जर हे तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. तर अशा ह्या खुसखुशीत खमंग जाळीदार वड्या तयार आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.